जय भीम, जय संविधान. सध्या देशामध्ये एक ट्रेंड चालत आहे, I love Muhammad. त्या ट्रेंडच्या विषयाला अनुसरून या ठिकाणी मी माझं मत मांडणार आहे. विषय असा आहे, 4 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर प्रदेशातील कानपूर या ठिकाणी ईद ए मिलाद उन नबीच्या मिरवणुकीदरम्यान एक वाद सुरू झाला आणि त्या वादाचं कारण होतं, त्या मेन चौकामध्ये एक I love Muhammad नावाचं मुस्लिम बांधवांनी बॅनर लावलं होतं आणि त्या बॅनरवर काही मनुवादी संघटना आणि मोहित बजपेयी नावाच्या व्यक्तीने आक्षेप घेतला. त्यांनी पोलिसांना सांगितलं की I love Muhammad banner लावणं म्हणजे हा नवीन पायंडा आहे, ही नवीन प्रथा आहे, ही नवीन परंपरा आहे, याला थांबविण्यात यावी. आणि पोलिसांनी कोणतीही शहानिशा न करता संविधान विरोधी त्या ठिकाणी कायदेशीर नसताना नऊ मुस्लिम बांधवावर FIR दर्ज केले आणि त्यामध्ये 15 अज्ञान मुस्लिम बांधव आहेत. या ठिकाणी पहिल्यांदा भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी दादासाहेब शेळके माझ्या मुस्लिम बांधवावर जे गुन्हे दाखल झाले त्यांचा जाहीर निषेध करतो आणि शासनाकडे मागणी करतो, ते गुन्हे तात्काळ रद्द करण्यात यावे. या माझ्या मुस्लिम बांधवांनी I love Muhammad जे बॅनर लावलं ते मला वाटतं 100% संविधानाला धरून होतं, कारण या देशामध्ये लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. या देशात संविधान आहे, मनुस्मृती नाही. हा देश सेक्युलर आहे, हिंदू राष्ट्र नाही. आणि मग असं असताना मी कोणावर प्रेम करावं, कोण्या देवावर प्रेम करावं, कोण्या महापुरुषावर प्रेम करावं, हा माझा फंडामेंटल राईट आहे. हा माझा right to freedom of religion आहे. हे माझा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे, जे संविधानाच्या आर्टिकल 19(1)(a) ने दिलेला आहे. ते माझे धार्मिक स्वातंत्र्य आहे, जे मला संविधानाने आर्टिकल 25 मध्ये दिलेले आहेत. आणि हे करत असताना I love Muhammad म्हटल्यानंतर कोणाच्या भावना दुखावल्यात कळायला मार्ग नाही. कारण भारतीय दंडविधान 295ची डेफिनेशन व्याख्या बघा, 298 भारतीय न्यायसंहिता त्याची व्याख्या बघा. त्या व्याख्येनुसार I love Muhammad म्हटल्याने कोणाच्याही धार्मिक भावना दुखवल्या जात नाही. ही पोटदुखी आहे, कारण या मनुवादी अवलादीला, या पिल्लावळीला, या देशाला हिंदू राष्ट्र करायचं आणि हिंदू राष्ट्र करत असताना सर्वात मोठा अडथळा असेल तर जय भीमवाले, जय मीमवाले म्हणजे माझे मुस्लिम बांधव आणि मग हे लोक, मग कोणतीही मनुवादी जिथं जिथं त्रास देण्याचा प्रयत्न करता येईल तिथं ती त्रास देण्याचा प्रयत्न करणार आहे, ते त्यांनी लक्षात घ्यावं. पण त्या मनुवादी आई घाल्याला सांगायचं, तुम्ही किती वेळा जरी केलं तर या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असेपर्यंत माझा प्रत्येक मुस्लिम बांधव I love Mohammed एक वेळा नाही, हजार वेळा नाही, लाख वेळा नाही, करोड वेळा नाही, अरब वेळा नाही, तर जोपर्यंत जीव असेपर्यंत I love Mohammed म्हणणार आहे आणि त्याला कोणी मायचा लाल रोखू शकत नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. तुम्हाला वाटलं असेल उत्तर प्रदेशात योगी सरकार आहे आणि त्या सरकारच्या जोरावर आम्ही 9 जणावर आणि अज्ञात 15 जणावर FIR दर्ज केला, पण त्यांना मला सांगायचं, अबे या देशामध्ये जवळपास 25 करोड मुसलमान आहेत. सगळे 25 करोड मुसलमान I love Mohammed म्हणणार आहेत, मोहम्मदवर प्रेम करणार आहेत. मग त्या सरकारला आणि त्याच्या पिल्लावळीला मला सांगायचं, तुमच्या गांडीत दम असेल तर 25 जणांवर तुम्ही FIR दाखल करणार आहात का? याचंही उत्तर गुन्हा दाखल करणाऱ्याने दिलं पाहिजेत. आणि म्हणून या ठिकाणी संविधानाने प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे माझा प्रत्येक मुस्लिम बांधव I love मोहम्मदच म्हणणार आहे, कारण प्रत्येक धर्माच्या माणसाने त्याच्या धर्मानुसार वागण्याचा, चालण्याचा, बोलण्याचा, प्रेम करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. ते कोणीही रोखू शकत नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. हे सांगण्यासाठी आणि माझ्या मुस्लिम बांधवांना पाठिंबा देण्यासाठी हा मी दादासाहेब शेळके हा व्हिडिओ करत आहे. मी कायम मुसलमानासोबत आहे एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, I love Muhammad.